बातमी नांदेडमधील कंधारमधून आहे. कंधारमध्ये बांगलादेशमधील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी हरिभक्तपरायण महाराजांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोर्चा काढण्यात येतोय. हिंदूंना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी न्याय पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेले आहे. हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशमधील घटनेचा निषेध नोंदवला जातोय. दरम्यान त्या ठिकाणची दृश्य आपल्याला दाखवत आहेत आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड आणि त्या ठिकाणी या ठिकाणी हिंदू महाराज काय बोलतायत ते आपण ऐकूया.
हिंदू धर्म की जय. आज पूर्ण कंधारवासियांतर्फे, कंधारमध्ये जे हिंदू धर्मवासी आहेत यांच्यातर्फे बांगलादेशामध्ये हिंदू भग हिंदू धर्मावरील हिंदू हिंदू धर्मातील बांधवांवर, संतांवर व माता भगिनींवर जो अत्याचार होत आहे, त्या अत्याचाराच्या विरोधात कंधार येथील सकल हिंदू समाजातर्फे त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे व आज मानव अधिकार दिनानिमित्त सर्व जगातील मानव अधिकार संघटना आहेत त्यांना हे सांगू इच्छितो की हिंदू धर्मावर होणारे अत्याचार हे लवकरात लवकर थांबवावेत व त्याच्या विरोध बांगलादेशावर लवकरात लवकर काही निर्बंध लादले पाहिजेत, जेणेकरून हिंदू धर्म धर्मावरील होणारे अत्याचार हे थांबावे, एवढीच या ठिकाणी सकल हिंदू धर्मातर्फे मी विनंती करतो.